तक्षकम विषम दंते. शास्त्र सांगते तक्षक म्हणजे साप. सापाच्या दातात विष असतं, माशीच्या डोक्यात विष असतं, विंचवाच्या नांगीत विष असतं, दुर्जनाच्या सर्वांगात विष असतं. विठाला हा विंचू या विंचवाला आपला स्वभाव धर्म जागृत झाला. विंचू म्हणतोय, अरे चालून आलेले गिराईक याला कशाला सोडायचंय? ज्याने आपल्याला वाचवलंय त्याच्यावरच अपकार केला विंचवाने. विंचवाने जीच नांगी टाकली बेडकावर, काय झालं असेल हो? ते काय झालं ते मी तिथं नव्हतो तेव्हा. ऐका, ज्याने अपकार उपकार केला त्याच्यावरच विंचवाने काय केला? अपकार केला. याला तुकोबाराय बोलतात हा.
कावळे ढोपर किंकर पिंजिरा, कावळे ढोपर किंकर पिंजिरा, राजहंस तारा मुक्ता फळे, राजहंस तारा मुक्ता फळे.
वा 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 वा.
राजहंस तारा मुक्ता फळे, राजहंस तारा मुक्ता फळे.
गोड गोड असं प्रमाण आहे का? तुकोबाराय बोलतात कृतज्ञ आणि कृतज्ञ. थोडस पुढे चलू. मानवी जीवनामध्ये उपकार पाहिजे महाराज. उपकाराशिवाय माणसाचं जीवन. आमचे गुरुजी सांगायचे, वा अरे माणसाने जिवंतपणे उपकार केले पाहिजे. जो उपकार करत नाही त्यापेक्षा जनावर बरी. का बरं? जनावर जिवंतपणे उपकार करतात आणि मेल्यानंतर सुद्धा उपकार करतात. जनावर, आम्ही मृदुंग वाजवतो ना, मृदुंग, हे मृदुंग त्याची वादी असेल, त्याचा गजरा असेल, त्याचं धूम असेल, त्याची शाईपूड असेल, ही जनावराच्या कातडीपासून तयार झालेली असते. आमचे गुरुजी सांगायचे, बुवा माणसाने जिवंतपणे उपकार करावा का? जनावर मेल्यानंतर सुद्धा उपकार करायचं सोडत नाही. आणि त्यांचं पुढचं वाक्य आहे, अरे माणसापेक्षा एखादी म्हैस बरी. का बरं? म्हैस जिवंत आहे तोपर्यंत दूध देते आणि गेल्यानंतर कातडी देते. जिवंतपणे जर माणूस उपकार करत नसेल तर जिवंत माणसापेक्षा गड्यानो मेलेली म्हैस सुद्धा बरी.
का बरं? ती उपकार करते तुमच्या आमच्यावर. उपकार असावा. चला, भक्ती विजय नावाचा ग्रंथ, महिपती महाराज काय गोड ओवी बोलतात. महिपती महाराज बोलतात, ज्याच्याकडे भरपूर शक्ती उपकार करण्यासाठी, पण ज्याने आजपर्यंत कधी उपकार केला नाही, महिपती महाराज बोलतात त्याच्यापेक्षा गावात फिरणार जनावर बरं. शरीरी शक्ती असून फार, जो कधी न करी परोपकार, तो नर नव्हेची जाणावा ग्राम सुकर. ग्राम सुकराची, सुकर म्हणजे काय हो? सुकर शब्दाचा अर्थ काय होतो? सुकर. आता ते नको सांगा येतं. सुकर म्हणजे काय? महिपती महाराज बोलतात की तो सुकर आहे, सुकर, ज्याच्या जीवनात उपकार नाही. मानवी जीवनात उपकार असावा, खूप उपकार असावा मायबाप. ज्याला देव व्हायचंय त्याच्याकडे उपकार असावा महाराज. विठाला
ज्ञानदेव तुकाराम.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.